नमस्कार, जय श्रीराम. नवीन दिवसाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज वार आहे शुक्रवार आणि उठून जस्ट आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि लाईटीने सकाळपासून हैराण केले गाईज. त्यामुळं जो ब्लॉग होता कालचा, म्हणजे तो आज टाकतो ना मी, तर 11 वाजता बरोबर टाकता आला नाही, थोडा लेट झाला. तर अपलोड झालेला आहे, नसेल बघितला तर बघा जाऊन. मस्त ब्लॉग आहे, फुल एकदम फनी ब्लॉग आहे. आणि आजचा नवीन ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर आजच्या दिवसात जायचं आहे आपल्याला सलूनमध्ये वगैरे जायचं आहे आणि अजून इतरही पण कामं आहेत काय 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 काय, तर ती आपण करूया. आणि अजून काय बोलत होतो, हां, आणि वाजलेत आता 12:30 झाले. लवकर उठायचं ट्राय करतो मी, लवकर काय मला जाग येत नाही. आणि आता मावरा पण का आणणार, मावरा काय आपल्याला भेटणार नाही 12:30 वाजता. तर गपचूप आपल्याला काहीतरी चिकन नाही तर अंडी खायला लागतील, नाही तर बघू मटन वगैरे आणू. जायला पण बाहेर कंटाळा आला आहे. तर पहिले आता नाश्ता वगैरे करून घेतो, बघू काय आहे नाश्ता, त्याच्यानंतर कसं काय आहे ते पुढचं बघूया. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, आजचा जो रुटीन आहे तो दाखवेल तुम्हाला मी. चला या गाईत नाश्ता करायला चहा बोलतो, दूध और बिस्किट आणि हे अप्पम, सॉरी अप्पम बोलतो, गुलगुले गोड असतात, एक नंबर लागतात, गुलगुले बनवलेत. तर आता घेतो नाश्ता करून. आणि नाश्ता बघा माझा किती वाजता आहे, टाईम बघा तुम्हीच. तर या तुम्ही पण, मग आपण बघू काय ते आजचा पुढचा रुटीन आपला. आज आता उतरलो आहे घराच्या खाली काहीतरी जेवायला आणायला, कारण भाजीने आपल्याला घास जात नाही आणि भरपूर लेट झाला आहे, 12:45 वाजला. कारण मी let उठलो त्याच्यामुळे सगळा वांदा होतो गावात जायला. बघू आता आपण काय भेटते, मावरा भेटला तर चांगली गोष्ट आहे, एक राऊंड मारतोच मी गावात. नाही भेटला तर गपचूप काहीतरी आणेल साधा सिंपल, कारण आता फटकन शिजल असं काहीतरी बघायला लागेल आपल्याला. चला गावात आलो ना, भेटल्यात कोलब्या मला, तर घेतल्यात कोलब्या. चला तर कॅश देऊ का काय इथले कोलबी. तर आता काय करणार, मावरा पण येत नाही पावसाळ्यामध्ये आणि लेट झाला यायला. बाकी म्हणजे दुसरीकडे गेलो तर आपल्याला भेटला असा काहीतरी. भरपूर ते झालं नुसतं कोलब्याच भेटतात, का असा मावराच ना भेटला आपल्याला खायला. तर आता जाऊ चला घरी आपण. नशिबात होती, भेटली 1 वाजता. मावराचा धंदाही बंद करत होती, भेटली आपल्याला. चला आलोय घेऊन घरी कोलब्या. आता मम्मी घेते बनवायला, मी तर नाही बनवत बाबा आज. काय का तुझा?
कपडे धुवायचे.
हां, तर आता चला जेवायला भूक लागले, वाट बघत बसू जेवण कधी बनते तोपर्यंत टाइमपास करत बसू घरात. मग जेवल्यावर आपण बाहेर जाऊ. चला या गाईज जेवायला. बघा मस्त आता एक नंबर जेवण आहे, जेवून घेतो. मग आपण जाऊया बाहेर जरा आणि ब्लॉग लावले टाइमपास. तर या तुम्ही पण. चालू आहे आता परत खाली घराच्या. आणि त्या दिवशी तो काम बाकी होता, रोशन संतेच्या दुकानात जायचं, आपल्याला शॉपिंग करायची होती, तर तो काम आता पूर्ण करू. आणि अजून एक काम आहे समूला क्लासला सोडू आणि अजून एक काम आहे दाढी करायची सलूनमध्ये. सगळे अपॉइंटमेंट घेतलं, आता बघू तिकडे जेवढा टाइम लागतो आपल्याला.
दुकान चालू आहे ना?
फटाफट फटाफट आज दुकान चालू पाहिजे बाबा. चला. म्हणजे घरांशी का त्या?
हा, 100ची बियर 250, 150.
आता आलोय गाईज आज परत एकदा मानकोली गावात.
बघू शकता.
जाताना मावराने उभं तर. आता बघू आज दुकान चालू आहे का नाही. पोचलोयच आता. एकविरा मेन्स वेअर
मानकोली भिवंडी.
चालू आहे, चालू आहे, लांबचे दिसते, चालू आहे.
काट्याचा उजेड पडला.
चला चला. बघा आलोय, गाडी लावतोय आणि वरती दुकान आहे पहिल्या माल्यावर. तर आता जाऊ चला. गावात शॉपवर गर्दी बघा, चपलाच चपला नुसत्या. तर बघा गाईज, हा आहे रोशन संतेचा दुकान, आपल्या रोशन भाऊचा. एक नंबर त्यांनी शॉप बनवलेला आहे आणि कपड्यांची क्वालिटी पण खूप मस्त आहे, बघितले मी चेक करून.
दाखव ना कलर कंचा कंचा त्याच्या.
आणि एकदम म्हणजे फॅशनेबल नवीन नवीन ट्रेंडचे सगळे कपडे आहेत. पण रोशन भाऊच नाही इकडं बसलेला असतो असल्यावरती. बाई माल आणायला गेल्या फुलं बोलताना.
कंचे बाबा ओरिजिनल फुलं लावले काय?
तर बघू आता काय पाहिजे आपल्याला. रोशन भाऊ तर नाही दुकानावर. रुपेश नानाला चप्पल पण घ्यायची होती, पण त्याला ती चप्पलचा कलरच नाही भेटला. तर नानाचा दोन वेळा राऊंड फुकट गेला. तर बघा आता मी काय घेतल्यात, शॉर्ट्स वगैरे घेतल्यात, शॉपिंग केलेले आहे. आणि रोशन भाऊ काय भेटला नाही आम्हाला दुकानावर. भाऊ लोक बोलतात का तो फक्त स्टॉक वगैरे असं लावण्याचा तेव्हा येतो. काय बोलायचं भाई, रोशन दादा आपल्याला आज पण भेटला नाही भाऊ.
काय बोलशील आता, तो माल घेऊन
गेला ना, त्यामुळे नाही आलाय.
माल घेऊन माल घेऊन येईल तवाच.
Dhiraj Patil Blogs.
Dhiraj Patil.
तर बघा भाऊनी दाखवलेल्या पेट्या.
खोल ना ती, खोलेल बघ.
अरे ते आहे त्याच्यात कलर आहेत, नको आपल्या काही कामाचं नाही ते दाखवलेलं आहे त्यांनी.
मग दाखव ना, ब्लॉग बघताना सर.
तर काय झाले आमची शॉपिंग आणि भाऊ बिल बनवतोय.
हे पॅकिंग करून टाके.
बघा, इक्विरा मेन्स बुटीक.
ते पॅकिंगचं आहे, बुकिंगचं आता याच्यात एकदा.
ते बघा, घेतलाय. शॉपिंग झाले करून आणि आता आम्ही निघालो मॅकडीला जायला. मयूर भाऊला आपला फोन केला होता, तर निघतो आता.
नाही गेल्यावर दिवस जात नाही.
मॅकडीला नाही गेलं तर दिवस नाही जात आपला, दर्शन घ्यायलाच लागते. आत्ताच जेवून आलोय तरी पण भूक लागले परत मॅकडीला. तर पाऊस पण नाही, वातावरण चांगलं आहे, नाव नको घ्यायला, परत येईल लगेच तो.
फक्त धूळ उडते आवरात बाकी आहे.
धूल उडते फक्त बस. भिवंडीचा आमचा तोच प्रॉब्लेम आहे, पाऊस नसेल तर धूल आणि पाऊस असेल तर चिखल. फ्रीमध्ये कॅडबरी भेटते आपल्याला,
डार्क चॉकलेट.
ती पण एकदम डार्क वाली फ्लेवर एकदम. तर चला जाऊ आता मॅकडीला, मग तिकडून जाऊ दाढी करायला. आता आम्ही आलोय द बॉम्बे ढाब्याला. जेवायला नाही आलो, पाऊस आले म्हणून थांबलेलो आहे. बघा
आडोशा घेवाला.
आरोसा बोलो, हात धुवून येऊ जाऊन आपण. वरच्यावरच आहे पण भीती वाटते, रेनकोट आणला नाही मिनी, भिजल्यावर वाट लागेल पूर्ण. यो बाई कुठे चालला, काय चालला? नको नको चल निघू, चल गेला पाऊस. आम्ही खारेगाव टोल नाक्याला कशासाठी माहिती आहे का? बघा पोछे दाखवतो तुम्हाला, पोछे. पोछे म्हणजे लॉबस्टर. एक मिनिट दाखवतो, दाखव रे. हे बघ,
100 ग्राम 200 ग्राम. जाताना आठवण मला पेट्रोल टाकायचं आहे.
जॉईन the company.
मित्र पाहिजे असं फुकटलं आपल्या.
दादा दादा इकडे बघा, दादा मागे बघा. तर गाईज आता आलोय मॅकडीला आम्ही. हे आपल्याला सोफा सीट भेटला, सोफा सीट भेटला.
बाबा ये झपाट्याने भेटला रोहित.
बाबा बाबा रोहित रोहित आतमध्ये काम करतोय गाईज, आम्हाला अचानक मध्ये भेटला. एक मिनिट थांबा, दाखवतो तुम्हाला. बघा, आता आले आपली ऑर्डर आणि मयूर भाऊ अजून तिकडून काहीतरी घेतोय. तर मफिन सगळ्यात फेवरेट आपला, तर मफिन घेतलेत, चिकन बर्गर आणि कोक. मयूर भाऊ बोलतोय मी आताच खाल्ले, तुम्ही खावा. तो काहीतरी फ्राईज वगैरे आणतोय, तर घेतो खाऊन आणि मग आपण जाऊ फटकन दाढी करायला. गाईज आपण म्हणजे मी जातो दाढी करायला, कारण आता घरी पण जायचंय, अर्जंट काम आहे आपल्याला घरी. चला त्याच्या आम्ही आता बाहेर आलेलो आहे आणि परत पार्सल घ्यायला ड्राईव्ह थ्रूला थांबलोय.
तर चला आता घेऊ आपण पार्सल आणि मग जाऊ. आणि मग आपले भाऊ लोक तिकडे थांबले आता, आमिष आणि मयूर.
धीरज आता पण पार्सल घेते, खाला पण ना घरी पण पार्सल नेते,
मग बांधून पण न्यायचं खाऊन.
बांधून पण नेवायचं.
हा चला. तर काय आम्ही घेतलाय पार्सल बघा, आणि आता खात खात चाललोय आम्ही दाढी करायला. पुढं जाऊया आता सलून मध्ये. चला तर आता आलोय सलूनमध्ये आणि हा आपल्या मित्राचा सलून आहे, तबरेज भाईचा. बघा लाल कपड्यामध्ये एक साईडला आहे ना त्याचा. आणि बाईच्या इथं नंबर होते भरपूर, पण डायरेक्ट आपल्याला VIP treatment येऊन डायरेक्ट बोलतो बस करतो तुझी दाढी. तर आता बघा ही बिफोर आणि आफ्टर, जास्त नाही, फक्त आपल्याला सेट करून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे. आणि बघा हा अनिल कपूर बघा, बाबा बाबा सोना
गाडी घातून घेतली बाबा बाबा, MC स्टँडला फेल केले भाई, MC स्टँडला फेल केले.
डायमंड घेऊन फिरतोय काही. आणि के हेअरस्टाईल तर बघा फुल एकदम 90s. Anil Kapoor, Anil Kapoor, Anil Kapoor.
Anil Kapoor, Anil Kapoor, Anil Kapoor, एपली डलबो.
अरे ये टर्न पे अपना तर बघा गाईज कसं एकदम चकाचक आपल्याला दाढी सेट करून दिले, एक नंबर बाईनी. तर आता निघूया आपण, अजून काय काय काम आहेत ते. आणि कसा कडकमध्ये एकदम भारी. तर गाईज दाढी करून आम्ही आलो बाहेर आणि आता आहे घोडबंदर रोडवरती आणि आता परत चाललोय मॅकडीला.
हा मॅकडीला पार्सल घ्यायला.
आता ह्यो तिसऱ्यांदा चाललोय आम्ही आज दिवसातून, दोन वेळा लोधाच्या मॅकडीला, आता चाललोय आरमालच्या मॅकडीला. काय बोलायचं, आज मॅकडी डे वाटतं आमचा मॅकडी डे. तर आता आरमालच्या जवळच आहे, जाऊया पार्सल घेऊ पटापट आणि घरी जाऊया, कारण मगाचपासून फिरतोय आम्ही, मगाचपासून फिरतोय. तर बघा काय हा आरमाल तुम्हाला माहित नसेल. तर आता आलोय फायनली आरमॉलमध्ये. तर आता एंट्री करू आतमध्ये आणि इथं साईडला लेफ्टलाच मॅकडॉनल्ड्स आहे. तर काय बघा हा आरमॉलचा मॅकडॉनल्ड्स आहे. आता तिसऱ्यांदा आलोय मॅकडॉनल्ड्सला. आणि बघा इथं घेऊया पार्सल काहीतरी. चला
काय पाहिजे आता सांगा, नंतर भेट. आमचा व्लॉगर बघा कसा मॅकडीचा राजा राजा सारखा बसले एकदम.
मॅकडीचा राजा. तर काय आता आपली ऑर्डर येईल आणि ऑर्डर आल्यावर आपण घेऊन पटकन जाऊ. घरून फोन करून मम्मी घालते शिव्या, बोलते दुपारी गेलाय अजून येत नाही.
माझी पण घरा वाट बघताना सगळी.
हा आता चला जाऊ आपण फटाफट ऑर्डर घेऊन घरी जाऊ, मग बघू पुढचा काय ते. आणि मॅकडी मध्ये आपल्या जिथं जाईल तिथं ओळखीचे निघतात, पण आपण पैसे देऊन घेतो, फुकटचा खात ना काय. हा हा फुकटचा खात ना आपण. हे बघा बिल बघा, बिल बघा.
HDFC bank, HDFC bank
हा बघा घेतले पार्सल ऑर्डर. दाखव रे
पाहिजे का कोणाला खावाला?
बर्गरवाला, मिस्टर बर्गरवाला.
Mister burger.
तर आता जाऊया घरी, चला पटकन. आता आलोय पेट्रोल टाकायला. तर आपला भाऊ बघा तिकडून हात दाखवतोय.
तर आता पेट्रोल टाकू आणि कोक चेपलं असतं, कोक आणि नानानी कोक इथे ठेवलेले, त्याच्यावर डायरेक्ट बसलो असतो. कोकचा काय नाही. तर आता पेट्रोल टाकून जाऊ घरी पटकन. चला. ए, आकडे आली. हाय गाय, आलोय संध्याकाळच्या जेवणासाठी कोंबडा घ्यायला. कोंबडा, हाय कोंबडा. आता घेऊया न जाऊया. चला. हाय कोंबडा, welcome to my blog. इकडे इकडे. हाय कोंबडा, टोच मार, एक टोच मार कॅमेऱ्यावर. तर गाईज दिवसभर गाव फिरल्यावर आता फायनली घरी आलोय आणि बसलोय मॅच बघत. मम्मी जेवण बनवते, तर तोपर्यंत आपला जेवायचा टाईम होईल, आता 9 वाजतील. तर मॅच बघत टाइमपास करू आणि डायरेक्ट आता आपण जेवताना भेटूया गाईज. चला काय जेवायला तर कोंबडा जेवायला आणि समोर लावलेत सौरभ जोशीचे ब्लॉग्स आणि वाजले 10:30. तर बसलो आम्ही सगळे जेवायला. बघा तुम्ही पण या, मग जेवल्यावर आपण भेटूया रोजच्यासारखा. चला. तर गाईज मस्त जेवलो एकदम पोट भरून आणि आता बसलोय हॉलमध्ये TV बघत. तर मग आता हा ब्लॉग जो आहे आपला आजचा तो आपण इथेच थांबूया, एंड करूया आणि उद्या पुन्हा एकदा नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. आणि गाईज शेअर करा, रोज रोज सांगतो, ब्लॉगला शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.